आज देशभरात गणपती बाप्पांचं स्थापना होणार आहे आणि त्याच पद्धतीने पुणे शहरात सुद्धा आपल्याला मिरवणुका पाहायला मिळत आहेत. पुण्यातला मानाचा पहिला गणपती असणाऱ्या कसबा गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. आपण पाहतोय संघर्ष नावाचं जे ढोल ताशा पथक आहे तर ते आता या मानाच्या पहिल्या कसबा गणपतीसाठी वादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर यासोबतच प्रभातचा बँड असेल आणि ढोल ताशा पथक असेल, या सर्वच जल्लोषमय आणि आनंदमय वातावरणात या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. या गणपती बाप्पाचा साधारण अकरा वाजून सदतीस मिनिटांनी प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि जे लेखक गुरु लेखक जे आहेत स्वामी सवितानंद यांच्या हस्ते मानाचा पहिला असणारा कसबा गणपती याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आपण पाहतोय मोठ्या जल्लोषाच्या वातावरणात या बाप्पाच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि साडे अकरा वाजता या बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठा जी आहे ती होणार आहे आणि यासोबतच मानाचे जे इतर गणपती आहेत त्यांची सुद्धा साधारण दोन वाजेपर्यंत प्राणप्रतिष्ठा होताना पाहायला मिळणार आहे. एकूणच मोठ्या प्रमाणात भाविक रस्त्यावर येतात, त्यामुळे पोलिसांचा सुद्धा फौजफाटा आपल्याला तेवढाच या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतो. पुण्याहून नयन कोरे, Civic Mirror.